हे बघा, इकडे हे स्वामींनी वापरलेला कुर्ता आहे आणि रुद्राक्षाची माळ आहे.
हे जे खडाव आहेत स्वामींनी वापरलेले पादुका आहे. समोरची जी विहीर आहे 80 फूट खोल विहीर चोळप्पा महाराजांनी मारली. त्या विहिरीला पाणी लागलं.
श्री गुरुदेव दत्त. हे बघा, इकडे पादुका आहेत, फुलं ठेवलेले होते, स्पष्ट दिसतात. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता तुळजापूरचं आपण दर्शन घेतलं ना, तर तिकडे तुळजापूरला ST stand जवळ आहे ना, आता आपण उमरगावसाठी बस पकडणार आहे, कारण की आपण चाललो आता गांगणापूरला. तर सगळेजण बोलतात गांगणापूरसाठी आहे ना सकाळी बस होती, तर संध्याकाळी आता वाजले 3:30-4 वाजले, तर इकडे आता काय बस नाही आहे. तर खूप जण सांगतात की उमरगाववरनं आहे ना तुला गांगणापूरला जायला बस मिळेल. हे बघा, हे तुळजापूर ST stand आहे. आता ही नांदेड बस लागली आहे. हे 2 नंबरला आहे ना गुलबर्गा किंवा उमरगाव इकडे आहे ना बस लागणार आहे, पण अजून काय बस आली नाही आहे. सगळेजण हे बघा, आम्ही तिकडे अशी वाट बघतोय. तर आता बघू आता कधी बस येते उमरगावची. तर मग उमरगाववरनं आम्ही आहे ना डायरेक्ट मग तिथं गांगणापूरला जाणार आणि मग तिकडे रूम घेऊन आम्ही राहू आणि तिकडून नंतर मग अक्कलकोटला जाणार आहे. आता ही कोणती बस येते? आता झाले आम्हाला अर्धा पाऊण तास झाला आम्ही इकडेच उभं आहे. 2 नंबरला आहे बघा, हैदराबाद पण आहे, म्हणजे तीच 2 नंबरला. आता कधी बस येते काय माहीत. ही कोणती आली आहे? फिरायला तर खूप मजा वाटते. ही मला वाटतं नाही, ही तळेगाव तुळजापूर आली आहे. हे बघा, आता बघूया, वाट बघूया आपण. हे बघा, हे आता आहे सोलापूर रेल्वे स्टेशन. आता आपण आहे ना सोलापूर ते अक्कलकोट तिकीट काढलेली आहे. 244 रुपये दाखवले आहेत, 2 लेडीज आणि 2 जेंट्स. आणि लेडीजची तर अर्धी तिकीट आहे आणि जेंट्सची तर फुल तिकीट आहे. आपण जाणार होतो गांगणापूरला जाणार होतो, पण आता रात्र झाली आहे, 7:30 वाजले, त्यामुळे आपण आहे ना डायरेक्ट सोलापूर ST स्टँडपासून ते अक्कलकोटला चाललो आहे. आणि आपण मंदिराकडची तिकीट घेतली आहे, ST स्टँडला नाही घेतली, मंदिराकडची, म्हणजे मंदिराच्या बाजूलाच थांबते बोलतात. ही बस आहे, तिकडे स्वामिनी आहे आणि प्रशांत आहे.
मी आता पहिल्यांदा चालली मी
अच्छा, तू अक्कलकोटला पण पहिल्यांदा चालली आहे?
अक्कलकोटला पण पहिल्यांदा चालली.
हे आता अक्कलकोटला पण पहिल्यांदा चालली आहे. तर चला आता जाऊया आणि उतरल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो की कुठं उतरलं आणि किती डिस्टन्स आहे मंदिराचं. हे बघा मित्रांनो, आता इकडे आहे ना सर्व स्वामी भक्तांचे ना हार्दिक स्वागत. आणि इकडे आतमध्ये ना भक्तिनिवास आहे, पण आम्ही इकडे थांबलो नाही कारण की आम्हाला रूम नाही मिळाला. आम्ही त्या साईडला आहे ना तिकडे थोडंसं 200 मीटरवरती आम्ही थांबलेलो आहे. आणि इकडे बघू शकतो आपण, हे बघा बाहेर असे स्टॉल लागलेले आहेत. इकडे आपल्याला आहे ना मसाला डोसा, उत्तप्पा, इडली, मेदूवडा आणि परत वडे, पुरी भाजी सगळं काय आपल्याला बघायला मिळतंय. आणि इकडे पण दर्शनाला जातोय बघा, हे दर्शनाला आता आपण चाललोय. आणि आपण बघू शकतो बाजूबाजूला असे स्टॉल आहेत, कडे आहेत. हे बघा इथं स्वामींची मूर्ती आहे.
हे बघा, हे आपण आता दर्शनाला चाललोय आणि इकडे बघा प्रसाद आहे, ते आपण प्रसाद बघू शकतो. माळा आहे तिकडे. हे बघा इथं पेढे आहेत, कंदी पेढे आहेत, सगळे पेढे आहेत तिकडे. ते कसे आहेत पेढे? 100 रुपये. कोणते आहेत पेढे?
पेढीवर काढलेले बाचकी पेढी.
अच्छा, बाचकी पेढे. छान टेस्ट आहे. येतो. हो, इकडे हार, इथं ताट आहे. कितीला आहे मंत्राचं? मंत्राचं कितीला आहे?
हे 250, 300, ते 250.
अच्छा, हे 250 आणि हे 300. दादा मोठा हार कसा आहे? हा दादा मोठा हार कसा आहे? 450 रुपयाला हा मोठा हार आहे. आता माझी आई आणि बायको कुठे गेलेत काय माहिती. आज शनिवार आहे ना, तर खूप गर्दी आहे आज, पण होईल दर्शन. अरे आई कुठे गेली? नाही, आई कुठे गेली माझी? ते बघा तिकडे, हे बघा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता इकडून आपण आज जाणार आहे, पण पहिले ना चप्पल ठेवू आणि ताट घेऊ.
थोडा वाटेत थांबू नका, एक साईडला वाटेत थांबू नका.
हे बघा इकडे चप्पल ठेवण्यासाठी केलेलं आहे. आणि ही बघा
पहिल्यांदा आली.
पहिल्यांदा आली अक्कलकोटला. अच्छा, मी पण पहिल्यांदा आली, मी तर आलोय. कोणतं ताट घेतलंस तू? कितीला आहे?
हे 100, 60, 50 रुपये.
अच्छा, 100 आणि 60 रुपये. काय ज्यूस पाहिजे? गप बस. हा बघा आपण आहे ना हा मोठा हार घेतला 150 रुपयाला, आणि 150ला हार आणि 40 रुपयाला नारळ घेतलाय. बघा हे बघू शकतो आपण, एक नारळ आणि हार घेतलाय. हे बघा इकडून हे पहिलं स्टॉल आहेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
आपल्यासोबत असाल बाबा सोबत.
हे बघा, श्री स्वामी समर्थ. छान केला, छान मस्त केला. तर ध्यान म्हणजे करण्यासाठी माळ जपू शकतो आपण. इथं पुरुष लाईन आणि तिकडे महिला. आज गर्दी नाही होती तरी छान दर्शन. हे बघा, खूप सुंदर वटवृक्ष. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आरामात दर्शन घ्यायचं, आरामात एकदम मस्त दर्शन घ्यायचं, काय घाई नाही करायची, छान दर्शन घ्यायचं. हे बघा, हे वटवृक्ष. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे वटवृक्ष. हे बघा, आता आपण खूप छान असं दर्शन घेतलेलं आहे, मस्त दर्शन झालं. हे बघा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आता आई आली आहे आणि परी आली आहे. गायत्री कुठे? म्हणून आपण दर्शन करून आलो, खूप छान असं दर्शन झालं स्वामींचं. तिथं मला वाटतं इच्छा आपण असली ना काही तर तिथं धागा बांधायचा. हे बघा, हे सगळं बंद केलं, आता गेट टाकलाय, नाही ते चालू होतं, म्हणजे तिकडून जायचं असं आणि इकडून बाहेर यायचं, आता बंद केलंय. खूप गर्दी, खूप गर्दी हा, गर्दी बघा. एक मिनिट हा.
हे वाटतं स्वामींचं नाव कुठे? चला वा.
जय श्री स्वामी समर्थ महाराज.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी
जय स्वामी समर्थ.
स्वामी.
बाबाजी समर्थ.
छान केलं आता आतमध्ये. ते बघा तिकडे पण एक मस्त सुंदर असं स्वामींची प्रतिमा आहे, जे रुद्राक्षाने बनवलेलं आहे बघा. हे इकडे या. मम्मी कुठे? मम्मी कुठे? कुठे गेली मम्मी? पड पाया पड स्वामीनी.
मगाशी पडली.
पडली पाया?
पडते पण आता नाही पड पडलं का तेव्हा नाही पडलं.
पडली पाया?
पडले ना पाया? मला पाया पाया पडले.
काय राग देते? ज्यूस दिला ना तुला मी. आता ध्यान असं आपण आहे ना करू शकतो. आणि बघू शकताय बघा स्वामींची प्रतिमा खूप सुंदर. जय श्रीराम. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. काय आता इकडून मी आहे ना चंदन घेतलेलं आहे. खूप सुंदर असं चंदन आहे आणि सुगंध पण खूप छान आहे. 100 रुपयाला आहे बघा. हे एक घेतलेलं आहे मी. हे कितीला आहे दादा?
150.
हे 150 रुपयाला आहे. हे कितीला आहे? 500 रुपयाला आहे. आलोय श्री स्वामी समर्थ श्री गुरु मंदिर बाळप्पा मठ अक्कलकोट. हे बघा. आणि इकडेच आहे ना असं सरळ सरळ चालत जायचं. खंडोबा मंदिर पण आहे, चोळप्पांचं पण मठ आहे आणि स्वामींची समाधी पण आहे. इकडून असं सरळ चालत जायचं, 5 ते 10 मिनिटावर आहे. आणि बघू शकता तुम्ही खूप शांतता आणि खूप छान आहे असं. हे बघा इकडे अशी चप्पल काढायची बाहेर.
राजा लागलं सँडल काढ की ते दे इकडे सँडल काढ.
खूप मस्त वाटतं. आणि इथे ना स्वामींचे ना पायांचे ठस्से पण आहेत. हे बघा खूप शांतता आणि खूप छान. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
इकडे असं एक शॉप आहे. हरे कृष्ण हरे राम हरे कृष्ण हरे राम. छान. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी गुरुदेव दत्त, गणपती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. छान. मी पहिले आहे ना तुम्हाला दाखवतो, नंतर निवांत कॅमेरा बंद करून आहे ना दर्शन घेतो. छान वाटतं. सुंदर. हो माहिती. स्वामीनी बघा, खूप स्वामीनी मस्ती खूप करते आमची. हे बघा, स्वामी समर्थांचे खूप जुने असे फोटो आहेत. की जय. कसं वाटलं?
मस्त वाटलं.
छान आहे ना, शांतता आहे. श्री स्वामी बघा, बाळप्पा महाराज त्यांचा बसायचं आणि आराम करायचं त्यांचं. बघा खूप सुंदर. खरंच अंगाला आहे ना असे ना काटे आले का, खूप छान. आदिमाया स्वरूप दर्शन, ही पालखी. हे बघा असे इथे ना पायांचे ठसे आहेत, पावलं आहेत. हे बघा इकडे दिसतात. हे बघा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रीमद सद्गुरू गंगाधर महाराज यांची समाधी इकडे.
छान. हे बघ इकडे असं स्वामींचे पायांचे ठसे आहेत. हा हे बघ इकडे, इकडे नीट बघ, पायाचे ठसे दिसतील.
कुठे? हा दिसलं, हे बघा, ते बघा दिसलं. तिथं पण आहे दिसलं.
हो मग छान. हा घे, हा राहू घे. हे बघा इकडे आहे ना, आपण आता मागच्या साईडला आलोय. इकडे आपण बघू शकतो श्री गुरु मंदिर न्यास अक्कलकोट श्री स्वामी शिवानंद योगींद्र गोवंश केंद्र आहेत. इकडे बघा सगळे गोमाता आहेत. ते बघा तिकडे पिवळी कलर आहे बघा, ही मारते बघा कशी, खूप सुंदर आणि शांतता वाटते. छान आहे बघा, हे चिंचाचं झाड आहे, तुम्ही बघू शकतात. हे बघा इकडे आहे श्री राम प्रसन्न. हे बघा हे मागच्या साईडला आहे. आणि तिकडे आहे ना आता वरती आहे ना, ते बघा तिकडे जेवायचं आहे, म्हणजे आपल्याला तिकडे प्रसाद मिळतो. आता आपण तिकडे जाणार आहे सगळेजण, म्हणजे गेलेत आई बायको आणि भाऊ गेलेत. हे चिंचाचं झाड. अरे बसले लोक जेवायला. हे बघ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी श्री गुरुदेव दत्ता. आता आपण पण प्रसादाचा लाभ घेऊया. हे बघा हे आता सगळे बसले जेवायला, बायको आणि आई भाऊ आणि बघा स्वामीनी. बस तिकडेच बस, बस बोललो ना. टी शर्ट खाली कर. श्री स्वामी समर्थ. लापसी छान आहे, मस्त आहे. चिंचाचं झाड आहे सगळीकडे. हे बघा हे आता आपलं प्रसादाचं ताट पूर्ण झालंय. भात, लापसी, चपाती आणि हे पालकची भाजी आहे. त्याला आता आपण जेवून घेऊया. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हे बघा आपण आता आलोय चोळप्पा महाराजांच्या घराजवळ आलोय आणि इकडे बघा लिहिलंय श्री स्वामी समर्थ समाधी मठ मुख्य देवस्थान. हे बघा हे चोळप्पा महाराजांचं घर आहे. तिकडे पण हे बघा वरती लिहिलंय श्री स्वामी समर्थ यांचे परमभक्त चोळप्पा महाराजांचे घर.
हे बघा इकडे श्री कार्तिकेय स्वामी, श्री महागणपती, श्री स्वामी समर्थ. बघा हे बसण्याचं आसन आहे वाटतं. आणि इकडे बघा आराम करायचे तर पादुका आहेत. हे बघा इकडे पादुका आहेत. हे बघा हे पादुका आहेत. आणि इकडे स्वामींनी आहे ना समाधी घेतलेली आहे. हे बघा खूप सुंदर सुंदर असे ना त्यांच्या स्वामींची प्रतिमा आहे. इकडे बघा चोळप्पा महाराजांचं एक आहे घुमर. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे बघा आता एकदम मस्त दर्शन झालं. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ गुरुदेव दत्त. आणि इकडे या साईडला काय ते बघूया आपण. हे बघा ब्रह्मांड नायक श्री चोळप्पा महाराज यांचा वाडा. हे बघा श्री चोळप्पांचे घर आणि हा वाडा. तो विहीर. हे बघा परम स्वामी भक्त चोळप्पा महाराजांचे पाचवे वंशज विद्याकर रामचंद्र पुजारी. श्रीमंत भाऊसाहेब. श्री स्वामी समर्थ. आपण नंतर दर्शन घेऊया. हे घर आहे त्यांचं. हे बघा इथं काय आहे, श्री स्वामी समर्थांचे वापरलेले पादुका.
वाडा आहे. स्वामींनी या वाड्यामध्ये 21 वर्ष वास्तव्य केले. हे जे खडाव आहेत स्वामींनी वापरलेले पादुका आहे. समोरची जी विहीर आहे 80 फूट खोल विहीर चोळप्पा महाराजांनी मारली. त्या विहिरीला पाणी लागलं नाही. स्वामींनी लघुशंका करून नाशिकचं त्र्यंबकेश्वर कुशावती दक्षिण गंगा म्हणून आणलेलं आहे. अक्कलकोट एवढं दुष्काळ असलं तरी त्या विहिरीचं पाणी आटलं नाही. आपण पोथीगिरी वाचला असेल किंवा सिरियल बघितलं असेल त्याच्यामध्ये उल्लेख आहे त्या विहिरीचा. वाड्याच्या बाहेरच्या बाजूला औदुंबराचं झाड आहे. स्वामींनी दगडी गोट्या खेळता लावलेलं झाड आहे. आपण मठामध्ये गेलात तर डाव्या बाजूला स्वामींनी झोपाची पलंग आणि गादी ठेवलेलं आहे. इकडे एक मोठी बिल्डिंग बांधू लागली आहे, तिथे स्वामींची एक कपिला म्हणून गाय होती, त्या गायची समाधी बांधलेली आहे. हे जे गुरुजी बसलेले आहेत चोळप्पा महाराजांचे पाचवी पिढी आहेत. त्यांचे नाव आहे विद्याधर रामचंद्र पुजारी. त्यांचे पूर्वज चोळप्पा महाराज म्हणजे ते फोटोमध्ये असलेले ते पूर्वज आहेत. स्वामींनी अक्कलकोटला कोणासाठी आले म्हणजे तर चोळप्पा महाराजांसाठी स्वामींनी अक्कलकोटला आले. 21 वर्ष त्यांच्या वाड्यामध्ये वास्तव्य करून 1878मध्ये स्वामींनी समाधी घेतली. तेव्हापासून नित्य रोज स्वामींच्या समाधीला चोळप्पा महाराजांच्या परिवारातर्फे अभिषेक अन्नदान केलं जातं. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
नाव सांगा जरा तुमचं.
हे बघा इकडे हे स्वामींनी वापरलेला हा कुर्ता आहे आणि रुद्राक्षाची माळ आहे आणि इकडे बघा एक कुऱ्हाड आहे, ते आपलं काय आहे ते तरसूळ आहे आणि ते बाजूला चिलीम आहे, इकडे डमरू आहे. आणि हे बघा हे 4 फोटो आहेत इकडे आराम करताना इथं बसलेले आहेत. हे ओरिजिनल फोटो आहेत, हा हे पण ओरिजिनल फोटो आहे. तुम्ही हात बघू शकता, हे बघा गुडघ्याच्या खाली येतात हे हात. हे बघा इकडेही बसलेले आहेत आणि इकडे बघा पादुका आहे स्वामींचे. हे बघा स्वामींचे पादुका आहेत, छान. स्वामी समर्थ. श्री खंडोबा मंदिर, श्री स्वामी समर्थांचे प्रथम आगमन स्थान. इकडे स्वामी पहिल्यांदा आले होते आणि 3 दिवस राहिले होते स्वामी इकडे. हे बघा श्रीमंत फतेहसिंग राजे तिसरे. हे नवीन राजवाडा आहे ना अक्कलकोट, म्हणजे जुना राजवाडा बंद केला आणि नवीन राजवाडा चालू आहे. वेळ सकाळी 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आहे. हे इकडे बसलेत. गणपती बाप्पा मोरया. येळकोट येळकोट, जय मल्हार, जय खंडेराया, श्री गुरुदेव दत्त. हे बघा आई स्वामी समर्थ. इकडे ही पादुका आहेत. आणि इकडे 3 दिवस राहिल्यानंतर स्वामी महाराजांना आपले तिकडे मंदिराजवळ गेले होते आणि तिकडे 22 वर्ष राहिले. खूप सुंदर छान पेंटिंग मस्त केला, प्रतिमा खूप सुंदर. आणि हे बघा हे ते तिकडे राजे आहेत, इकडे बघा हे राणी आहेत. हे बघा हे शंकर महाराज.
इकडे माहिती दिलेली आहे. हे बघा, ही पूर्ण माहिती दिलेली आहे. एक 1779 इसवी सन 1857 वार बुधवारच्या सुमारास ही पूर्ण माहिती आहे. आता आपण इकडून राजवाड्यात जाणार आहे, तर चला आता तिकडे राजवाड्याला जाऊया. तर मित्रांनो, आता आपलं सगळं काही दर्शन झालेलं आहे. आपण स्वामींचं दर्शन घेतलं आहे, बाळप्पा महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे, चोळप्पा महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे, खंडोबाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपण आलो आहे राजवाडा बघायला. आणि इकडे आता आपण व्हिडिओला एंड करणार आहे. आणि राजवाड्याची तिकीट आहे ना फक्त 20 रुपये आहे. सकाळी 9 ते रात्री 7 वाजेपर्यंत याची वेळ आहे. हा राजवाडा आहे, हा नवीन राजवाडा आहे, म्हणजे याला पण 100 वर्ष बोलता ते झालं आहे पूर्ण. आणि जो जुना राजवाडा आहे ना त्याला 300 वर्ष झालेले आहेत. हे बघा, हे राजवाडा, पण हवा काय छान हवा येते ना, एवढं मस्त थंड वाटतं ना, क्लायमेट खूप छान आहे. हा हे बघा, इकडे जर मी असं झोपलो ना तर झोपूनच जाईल. हा. हे बघा, इकडे काय आर्मरी व म्युझियम. अच्छा, इकडे येते त्या साईडला. आता हे सगळेजण गेले, आई भाऊ बायको, ते बघा ते चालले. हे बघा, हे इथं दिलेलं आहे बाण, म्हणजे इकडे हा म्युझियम आहे. हे बघा, याला बोलतात म्हणजे 100 वर्ष झालेत पूर्ण, म्हणजे 100 वर्ष पहिल्याचा हा. पार्किंगसाठी इकडे. हे बघा, हा राजवाडा, खूप मोठी जागा आहे. हा काय झालं, आतमध्ये नाही बघू शकत ना? अच्छा, ग्रुप गेलाय काय?
तर हे बघा, आतमध्ये आहे ना व्हिडिओला आणि फोटोला आहे ना अलाउड नाही आहे, म्हणजे बाहेर आपण शूट करू शकतो. ते सगळं तुम्हाला मी बाहेरचं दाखवलं आहे, तर आतमध्ये दाखवू नाही शकत कारण की अलाउड नाही आहे. मित्रांनो, आता ना इकडेच व्हिडिओला एंड करूया आणि उद्या मी जाणार आहे गाणगापूरला आणि मग गाणगापूरचा आपण व्हिडिओ करणार आहे. आणि चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.